अभिजीत राणे युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून 18 वर्षांवरील कोणतीही व्यक्ती या स्पर्धेत सहभागी होऊ शकते. निबंध 1000 शब्दांपर्यंत कोणत्याही एका विषयात सुवाच्य सुंदर अक्षरात लिहून तो कुरिअर किंवा स्पीड पोस्टनं स्पर्धा प्रमुख गणेश हिरवे, 2/12, पार्वती निवास, रामनगर, बंद्रेकरवाडी, जोगेश्वरी पूर्व येथे 10 जून 2024पर्यंत पोहोचतील असे पाठवावेत. पहिल्या तीन विजेत्यांना अनुक्रमे 2001, 1501, 1001 रोख रुपये, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येईल. सहभागी सर्व स्पर्धकांना देखील सहभाग सन्मानपत्र देण्यात येईल. मी पंतप्रधान झालो तर, व्यसन तरुणांना लागलेली कीड, आत्मनिर्भर भारत, वृद्धाश्रम, गरज कोणाची, बळीराजा सुखी केव्हा होणार हे निबंधांचे विषय आहेत. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल. जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धेत भाग घेण्याचं आवाहन फाउंडेशनचे संस्थापक अभिजीत राणे यांनी केलं आहे.